गणपती बाप्पा. नमस्कार, Thane Live मध्ये मी वेदिका तुम्हा सर्वांचं स्वागत करते. घरगुती गणेशोत्सव कशा प्रकारे साजरा होतो तेच या लाईव्हच्या माध्यमातून आपण पाहतोय आणि माझ्या पाठीमागे तुम्ही पाहत असाल तर बाप्पा विराजमान झालेलाच आहे, पण त्यासोबत आकर्षणाचा भाग म्हणजे सुंदर असा देखावा आपल्याला पाहायला मिळतोय. तो देखावा कसा तयार झाला, त्यामागे पार्श्वभूमी काय होती, किती दिवस लागली, ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्यासाठी देण्यासाठी जोडले गेले आहेत आदित्य यादव. त्यांनी जो हा देखावा तयार केला आहे. सर, काय सांगाल, गणपती बाप्पा विराजमान झाला आहे, सुंदर असा देखावा तुम्ही तयार केलाय, काय माहिती द्याल?
मला नवीन काहीतरी क्रिएट करायचं होतं ठाणे सिटी. म्हणजे नेहमीच जेव्हा लोक रेग्युलरली काम करतात, जसं की रेग्युलरली डेकोरेशन असतं, जसे चार खांबे टाकायचे, त्याच्यामध्ये फुलं चिपकवायची, तसं दरवर्षी व्हायचं. ते बोललो मी आर्ट फील्डमध्ये, तर मला काहीतरी नवीन करायचं आहे आपल्या घरामध्ये. सो मी माझ्या मनामध्ये होतं की काय करू. सो मी एकाचं इन्स्पिरेशन घेतलं ज्यांनी मुंबई बनवलेलं, तर मी ठाण्यामध्ये राहतो, सो मी ठाणे बनवले.
आपल्या देखाव्यामध्ये काय काय तुम्ही तयार केले आपल्याला प्रेक्षकांना दाखवू शकता का तुम्ही?
हो. सो इकडं मी कलवा ब्रिज बनवलंय. कलवा ब्रिज नंतर इकडे कोरम मॉल आहे. So as a main character आपला आनंद दिघे साहेब आहेत. नर्सिंग जो नवीन मूवी आला आहे as a spiritual way. And जे मेट्रो आहे जो अनकन्स्ट्रक्शन आहे, जो अपकमिंग येतोय, अँड येऊर हिल आहे.
अपकमिंग येतोय नक्की. हे सगळं जे तयार केलेलं आहे हे कशापासून तयार केलं आहे आणि साधारण किती दिवस लागले यात हे सगळं तयार करायला?
हे सगळं तयार करायला मला 30 दिवस लागलेले आहेत आणि इको फ्रेंडली आहे, नॉर्मल कार्डबोर्ड आहे, जास्त काही हेवी मटेरियल नाही आहे.
नक्कीच आपण बघू शकतो या लाईव्हच्या माध्यमातून सुंदर असा देखावा तयार केलेला आहे. आपण या देखाव्याला जर पाहिलं, बाप्पाची सुंदर आणि सुबक अशी मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. त्यासोबतच यांनी पुठ्ठ्यापासून सुंदर असा कोरम मॉल तयार केला आहे. त्यासोबतच हे पाहू शकतो उजव्या बाजूला ठाणे कळवा ब्रिज आहे, तो सुद्धा छान असा पुठ्ठ्याने तयार केलेला आहे. आपण जसं पाहिलं की सिनेमागृह दाखवला आहे आणि अपकमिंग मेट्रो जी ठाणेकरांसाठी येणार आहे त्याचं देखील जे कन्स्ट्रक्शन आहे ते सुद्धा आपल्या या लाईव्हच्या माध्यमातून, या देखाव्याच्या माध्यमातून त्यांनी साकारलं आहे. ठाणे सिटी थीम देखावा आहे. त्यासोबतच ठाणेकरांचं स्पेशल आणि महत्वाचं स्टॉप म्हणजे असणारं जे येऊर जंगल आहे, जो येऊरचा डोंगर आहे, तो देखील या ठिकाणी सुंदर असा पुठ्ठ्याने तयार केलेला पाहायला मिळतोय. आपल्यासोबत त्यांची संपूर्ण फॅमिली जोडली गेली आहे. आपण पाहू शकतो गणपतीच्या निमित्ताने सगळेच जण गणरायाचं दर्शन घेण्यासाठी आलेले आहेत आणि त्यानुसारच गणपती बाप्पा कशा प्रकारे आपल्याकडे असतो आणि त्याची काय काय खासियत केली जाते ते सगळंच विचारणार आहोत. मला एकदा पुन्हा एकदा विचारावं लागणार की सर, मूर्तीचं काय वैशिष्ट्य आहे का आपल्या, त्याबद्दल काय सांगाल?
नो, मूर्ती या वर्षी ना जरा नवीन आहे, ॲज अ इमोशन आहे त्याच्यामध्ये, मस्त ते बसलेले आहेत असं. यावर्षी माझ्या त्या छोट्या भावाने सिलेक्ट केलेली आहे, रियांश त्याचं नाव आहे. सो रेग्युलरली असं लालबागचा राजा असतो ना, तसं एक सिम्पल असं स्ट्रक्चर ज्यावर एका सिंहासनावरती बसलेला असतो. यावर्षी जरा असं थोडं टिल्ट आहे, जरासं असं बसलेलं आहे तसं.
तर नक्कीच आईकडे येईल मी. मुलाचं कौतुक होतंय, सुंदर असा देखावा तयार केलाय, काय भावना आहे?
खूप छान वाटतंय मला. आणि तो एक आर्टिस्ट स्टुडंट आहे स्वतः, त्याच्यामुळे आर्टिस्ट स्टुडंट असल्यामुळे त्याने पहिल्यांदा एक प्रोजेक्ट तयार केले आणि ते त्याने गणरायाच्या चरणी अर्पण केलेलं आहे. त्याच्यामुळे खूप छान वाटतंय.
नक्कीच आपल्यासोबत संपूर्ण यादव कुटुंबीय जोडले गेले आहे. आपण प्रत्येकाशी थोडं थोडं काहीतरी जाणून घेणार आहोत. काय सांगाल, गणपती बाप्पा विराजमान झालाय, कशा भावना आहेत?
कालपासून खूप आनंदच आनंदाचं वातावरण आहे. गणपती आले त्याच्यामुळे छोटी कंपनी सगळ्यात मस्त आहे, कारण का आमचा दादा आदित्य दादा ज्यांनी मोठं एकदम यावेळेस डेकोरेशन वगैरे केलेलं आहे ते बघून ते पण खुश आहेत. त्यांनी पण मध्ये मध्ये त्याला हेल्प वगैरे केलेली आहे. त्याच्यामुळे कालपासून खूप आनंदाचं वातावरण.
नक्कीच. मॅडम काय सांगाल, गणपती बाप्पा विराजमान झाला आहे, बाप्पाला मोदक आवडतात, लहान मुलांचा देखील यामध्ये सहभाग पाहायला मिळतोय. बाप्पासाठी स्पेशल आपल्याकडे काय बनतं?
आमच्याकडे मोदक असतात आणि गौरीला गौरी पण असतात माझ्याकडे. गौरीला आम्ही पुरणपोळी करत असतो आणि खूप मजा येते. 10 दिवस गणपतीचे आम्ही खूप एन्जॉय करतो. बरं वाटतं 10 दिवस, जरा घर प्रसन्न असतं, चांगलं वाटतं.
नक्कीच. सर काय सांगाल, बाप्पा विराजमान झाला आहे, मूर्ती सांगितलं की वेगवेगळी दरवर्षी असते, पण
नाही, दरवर्षी एकच प्रकारची असते, म्हणजे लालबागचा राजा टाईप.
हा
पण यावेळेला आदित्यने आणि आमच्या रियूजनी सांगितलं मला गणपती माझ्यासारखा पाहिजे, म्हणून त्यांनी हे गणपती 46वा वर्ष असेल, 46 म्हणजे 80 साली पहिला, 80 नंतर कॅल्क्युलेशनप्रमाणे 46वा हा गणपती आहे.
यंदाचं हे कितवं वर्ष आहे आपल्या गणरायाचं?
मग तसं 46 वर्ष आम्ही पूर्ण ह्याप्रमाणे तो साजरा करतो आणि बाकी सगळ्यांची मदत असतेच.
नक्कीच आपल्याकडे काही बच्चे कंपनी देखील आहे. काय सांगशील, देखावा तयार करायला काही मदत केली का धपाटे खाल्लेस?
नाही, थोडं बॅनरचं काम करायला म्हणजे आउटलाईन करायला मी दादाला मदत केली, ह्यांनी दोघांनी पण मदत केली.
नक्कीच आपण पाहू शकतो सुंदर असा देखावा या ठिकाणी तयार केलेला आहे. मी पुन्हा एकदा आदित्यांकडे येईल. काय सांगाल, जे आत्ताचा हा नवा देखावा तुम्ही तयार केलाय, पण तुम्हाला स्वतःला चॅलेंज आहे का की पुढल्या वर्षी मला अजून काहीतरी वेगळं करायचं आहे?
हो, पुढल्या वर्षी मला अजून डिटेलमध्ये जायचं आहे. यावर्षी तुम्ही बघू शकतात की जरासं काम मी माझ्या हिशोबाने परफेक्ट केलं आहे, बट अजून मला पुढच्या वर्षी अजून चांगलं करायचं आहे, अजून डिटेलमध्ये जायचं आहे की लोकांना अजून ह्याच्यापेक्षा चांगलं वाटेल, चांगलं आवडेल, बाप्पाला आवडेल आणि फॅमिलीलाही आवडेल असं.
नक्कीच आपण पाहू शकतो ठाणे लाईव्हच्या माध्यमातून घरगुती गणेशोत्सव कशा प्रकारे साजरा होतो तेच आपण या लाईव्हच्या माध्यमातून बघतोय. आणि आपण पाहू शकतो सुंदर असं या ठिकाणी गणपतीचा देखावा साकार केलेला आहे. त्यासोबतच यादव कुटुंबियांची बाप्पाच्या दर्शनासाठी हजेरी लावलेली आपल्याला पाहायला मिळते. आपण लाईव्हच्या माध्यमातून सगळं पाहू शकतो. प्रत्येक जण आलेले आहेत, दर्शनासाठी आलेले आहेत, काही यादव असेल किंवा त्यांचे रिलेटिव्ह असेल, हे प्रत्येक जण आलेले आहेत. काय सांगाल, बाप्पा आपल्या घरी आलाय, कसं वाटतंय?
दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी पण गणपती बाप्पा आलेला आहे आमच्या घरी आणि सर्वप्रथम तुमचं स्वागत आहे की आमच्या गणेश उत्सवामध्ये तुम्ही सहभागी झालात.
प्लस तुम्ही ह्यावर्षी वेगळी अशी आमची गणेश मूर्ती आहे आणि आम्हाला खूप आनंद होतो की तुम्ही आमच्या ह्या गणेश उत्सवामध्ये सहभागी झालात. आणि दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी असं थोडंसं युनिक असं डेकोरेशन केलं आहे. थीम आहे की आपले ठाणे सिटी देण्यात आले आहे, तसं हे आपलं डेकोरेशन करण्यात आलं आहे. तसं हे आमचे बाल गणेश हे सगळे तिघं ते ह्याच्यामध्ये सहभागी झाले आहेत, त्याच्यामुळे ते खूप एक्सायटेड आहेत.
तुम्ही आनंदी आहात ना हे बघून सगळे?
खूप आनंदी आहोत <laughs> पूर्ण फॅमिली.
नक्कीच आपण पाहू शकतो सुंदर असा.